शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी मित्रांनो, पुढील 10 दिवस राज्यात अतिशय मोठ्या स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये अतिमुसळधार तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. काही भागात नद्यांना नाल्यांना देखील पूर येऊ शकतो. अशा स्वरूपाचा पाऊस साधारणतः आजपासूनच पाहायला मिळेल. आपण जर समोर पाहिलं तर बंगालचा उपसागर असेल किंवा अरबी समुद्र असेल, या दोन्ही भागातून महाराष्ट्राकडे खूप मोठ्या स्वरूपात बाष्प आणि तीव्र स्वरूपाचा कमी दाब राज्यावरती चक्राकार स्थिती पाहायला मिळते. आपण जर पाहिलं आज पहाटे अमरावती, शेगाव, वाशिम, नागपूर, चंद्रपूर असेल किंवा महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग, विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये अतिशय जोरदार, काही भागामध्ये अतिवृष्टी देखील होऊ शकते असा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर दुपारी जर पाहिलं तर दुपारनंतर साधारणतः जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, मालेगाव, संभाजीनगरचा बहुतांश भाग, नगर, नांदेड, परभणी, धाराशिवचा काही भाग असेल किंवा सोलापूरचा उत्तर भाग असेल, या भागापर्यंत हा पाऊस पोहोचू शकतो आहे. त्यानंतर आपण जर संध्याकाळी पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई या भागापर्यंत हा पाऊस अतिशय दमदार स्वरूपात आगमन करेल असाही आपला अंदाज आहे. 24 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग या भागात अतिवृष्टी पाहायला मिळू शकते. कारण की अरबी समुद्रामध्ये तीव्र स्वरूपाचा कमी दाब तयार झाल्यामुळे वादळसारखी स्थिती तयार झाली. याचा परिणाम महाराष्ट्रावरती साधारणतः 25, 26, 27 मध्य महाराष्ट्र घाटमध्यावरती अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते असा आपला अंदाज आहे. मित्रांनो, नवीन अपडेटसाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.